नमस्कार मंडळी, कृषीविषयक कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून सर्वात मोठी विद्यापीठ म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ या विद्यापीठाच्या प्रक्षेत्रावर आज आपण आलेलो आहोत. आज आपण या विद्यापीठाच्या प्रक्षेत्रावरती विविध प्रत्यक्ष भेटी देऊन आपण माहिती घेत आहोत. आजचा आपल्या या विषयामध्ये आपण लिंबूवर्गीय फळ पिकाच्या संबंधित माहिती घेणार आहोत. दैनंदिन आहारामध्ये त्याचबरोबर ती ग्रामीण अर्थकारणाच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण असं फळपीक म्हणजे लिंबूवर्गीय फळपीक. या लिंबूवर्गीय फळपिकाच्या उत्पादनामध्ये घट येण्याचं कारण म्हणजे नियमितप्रमाणे येणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव. या किडींचा प्रादुर्भाव योग्य त्या पद्धतीने व्यवस्थापन करून नियंत्रित करणं गरजेचं. आजच्या भागामध्ये आपण या संदर्भात माहिती घेणार आहोत. यावरती सविस्तर मार्गदर्शन घेण्या अगोदर पाहूयात या विषयासंबंधित एक चित्रफीत.
संत्री आणि मोसंबी ही दोन्ही लिंबूवर्गीय फळं. दोन्हींमध्ये समानता असली तरी त्यांच्यामध्ये असलेल्या भिन्न पौष्टिक गुणधर्मांमुळे त्यांना वेगळं करतात. पण या दोन्ही फळांमध्ये असलेल्या प्रतिकारशक्ती वाढवण्याच्या क्षमतेमुळे या फळांना बाजारात चांगली मागणी आहे. सुधारित वाण, आधुनिक तंत्रज्ञान, विविध योजना यामुळे इतर फळांप्रमाणे संत्री आणि मोसंबी या फळांचीही लागवड वाढली. परंतु मागील काही वर्षांपासून वातावरणीय बदलांमुळे सातत्याने होणाऱ्या किडींच्या प्रादुर्भावामुळे शेतकरी संकटात आला. तर या दोन्ही फळांवर होणाऱ्या किडींच्या प्रादुर्भावाविषयी सांगत आहेत वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथील कीटकशास्त्र विभागाचे सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर अनंत लाड. या दोन्ही फळपिकांवर फळांची गळ आणि पानं खाणाऱ्या अळींचा प्रादुर्भाव होत असतो. हा प्रादुर्भाव होण्याची कारणं, त्या किडींची ओळख आणि होणारं नुकसान याविषयी माहिती करून घेऊन योग्य ते व्यवस्थापन करायला हवं. कधीकधी संत्री आणि मोसंबी या फळपिकांच्या रोपवाटिकेतील रोपांवर किंवा लहान झाडांच्या पानांवर पांढऱ्या नागमोडी रेषा दिसतात. कित्येकदा शेतकऱ्यांचं याकडे दुर्लक्ष होतं.
तेव्हा प्रादुर्भाव वाढून नुकसानाची पातळी गाठण्याआधीच उपाययोजना करायला हव्यात. सायला या किडीसाठी आंबिया आणि मृगबहराचा काळ अनुकूल असतो. हिवाळ्यात आणि उन्हाळ्यात ही सुप्तावस्थेत असते. त्यामुळे ही कीड जास्त हानिकारक ठरण्याआधीच नियंत्रणासाठी वेगवेगळे उपाय करावे लागतात. जमिनीची निवड, दोन झाडातील अंतर, योग्य पाणी व्यवस्थापन या बाबी काळ्या पांढऱ्या माशीच्या नियंत्रणासाठी महत्त्वाच्या ठरतात. मात्र प्रादुर्भाव झाला तर तो ओळखून व्यवस्थापन करायला हवं. फळांचा आकार, चमकदार साल आणि आकर्षक रंग असलेल्या फळांना बाजारात ग्राहकांची मागणी असते. काळपट जांभळी फळं विक्रीयोग्य नसतात, म्हणजे शेतकऱ्याचं नुकसान ठरलेलं. तेव्हा हा प्रादुर्भाव कशामुळे होतो हे ओळखूनच नियंत्रण करायला हवं. दुर्लक्षित आणि अस्वच्छ बागेत साल खाणाऱ्या अळीचा उपद्रव होऊ शकतो. त्याचा परिणाम या पिकावर कसा होतो हे सांगत आहेत डॉक्टर अनंत लाड.
मंडळी, चित्रफितीवरतून विषयाची कल्पना आलीच असेल. याच विषयासंबंधित सविस्तर मार्गदर्शन घेऊयात आणि त्याकरता कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथील कीटकशास्त्र विभागाचे क्रॉपसॅप प्रकल्पाचे प्रकल्प समन्वयक तथा सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर अनंत लाड. नमस्कार सर, आपलं कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत. मुळातच सर, लिंबूवर्गीय फळपीक म्हटलं की या फळपिकावरती किडींचा प्रादुर्भाव हा प्रकर्षाने जाणवतो आणि त्याच्यामुळे होणारं नुकसान याबद्दल सांगावं.
आपल्याला माहीतच आहे की लिंबूवर्गीय फळपिकांमध्ये प्रामुख्याने संत्रा आहे, मोसंबी आहे, त्याशिवाय लिंबू हे तीन महत्त्वाचे आपले लिंबूवर्गीय पिकं आहेत. आणि या पिकांचं क्षेत्र विशेषतः विदर्भ आणि मराठवाड्याच्या भागामध्ये आणि जो कोरडवाहू पट्टा थोड्याफार जलसिंचनाखाली येत आहे त्यामध्ये याचं क्षेत्र वाढत आहे आणि त्याबरोबरच या पिकावर येणाऱ्या कीड आणि रोगांचे प्रश्नसुद्धा त्या प्रमाणात वाढत आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने काही अयोग्य अयोग्य जमिनीमध्ये लागवड आहे आणि अशा बऱ्याच याच्यामुळं विविध प्रकारच्या किडींची त्या ठिकाणी नोंद झाली. आता जगाचा विचार केला तर जवळपास आठशे तेवीस प्रकारच्या किडींची नोंद या लिंबूवर्गीय पिकांवर झालेली आहे आणि भारतामध्ये जवळपास अडीचशे प्रकारच्या किडी या या पिकावर आपल्याला दिसून येतात. आणि या यामधून प्रामुख्याने जवळपास पाहिलं आपण तर पंचवीस टक्क्यापर्यंत नुकसान या विविध किडींमुळं आपल्याला झाल्याचं या ठिकाणी दिसून येतं. आर्थिकदृष्ट्या नुकसान करणाऱ्या किडी जर का पाहिल्या आपण तर एक पाच ते सहा प्रकारच्या किडी आहेत ज्यावर शेतकरी बंधूंना लक्ष देण्याची गरज आहे. त्यामध्ये प्रामुख्याने आपण नर्सरीपासून ते अगदी फळांच्या काढणीपर्यंत पाहिलं तर सुरुवातीला सिट्रस सायला आहे, त्याचबरोबर पाने खाणारी अळी आहे, पाने पोखरणारी अळी आहे, फळातील रस शोषण करणारा पतंग आहे, काळी माशी आहे, पांढरी माशी आणि त्यासोबतच खोडांमध्ये खोड पोखरून नुकसान करणारी जिला आपण बार्केटिंग कॅटरपिलर म्हणतो, म्हणजे खोडाची साल खाणारी अळी, या प्रामुख्याने किडी आपल्याकडे दिसून येतात.
लिंबूवर्गीय फळपिकं आणि मुळातच फळबाग म्हटलं की त्यातली फळगळती ही मोठी समस्या असते. तर ही फळगळती होण्याचं कारण नेमकं काय आहे किंवा कोणत्या किडीमुळे हे फळगळ होते?
आता फळगळ ही जर समस्या पाहिली आपण तर यामध्ये दोन प्रकारची फळगळ आपल्याला दिसून येते. मृग बहारामध्ये अगदी सुरुवातीला फळगळ दिसून येते, त्याचबरोबर जो आंब्या बहार म्हणतो त्यामध्ये ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये फळगळ जास्त प्रमाणात दिसून येते. सप्टेंबरपासून फळगळ चालू होते. आता पहिली जी मृग बहाराची फळगळ आहे ती प्रामुख्याने वातावरणातील बदल आहेत, त्यासोबतच काही बुरशींचा प्रादुर्भाव आहे आणि न्यूट्रिशनल जे काही अन्नद्रव्यांचं संतुलन पाहिजे ते जर का योग्य प्रमाणात नाही झालं तर ती फळगळ असते. ती अगदी बाल्यावस्थेमध्ये असते, म्हणजे फळं अगदी ज्वारीच्या आकाराचे असतात तेव्हा फळगळ होते. परंतु प्रामुख्याने किडीमुळे होणारी जर का फळगळीचा आपण विचार केला तर ती ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यात जास्त प्रमाणामध्ये दिसून येते. आता ऑक्टोबर महिन्यामधली फळगळ ही फळातील रस शोषण करणारा पतंग या किडीमुळे दिसून येते. आता या किडीचा जर का आपण पाहिलं जवळपास पंचवीस प्रकारच्या प्रजाती आपल्याला सगळ्या इतरत्र पाहायला मिळतात. परंतु आपण या लिंबूवर्गीय पिकावर जर पाहिलं तर तीन प्रकारच्या प्रजाती प्रामुख्याने आहेत. त्यात इडोसिमा मॅटर्ना आहे, ॲकिया जेनॅटा आहे, तर या प्रामुख्याने नुकसान करण्याचं काम करत असतात. आता यामधनं जर का याचा एकूण जर का पाहिलं आपण तर ही कीड संत्रा किंवा मोसंबी असेल किंवा लिंबूवर्गीय फळपीक असेल यावर तो राहत नाही किंवा त्यावर कुठल्या प्रकारे खात नाही. हा रात्रीच्या वेळेला येऊन त्या ठिकाणचे जे काही फळं आहेत त्यांच्यामध्ये आपली सोंड खुपसून त्यातलं रस शोषण करण्याचं काम करतात आणि हा पूर्णतः निशाचर आहे. रात्रीच्या वेळेला येऊन हा त्या ठिकाणी नुकसान करतो आणि ज्या ठिकाणी त्यांनी असे नुकसान केले छिद्र पाडून तर त्या ठिकाणी तशा विविध प्रकारचे छिद्र एका फळावर अनेक छिद्रसुद्धा आपल्याला दिसून येतात आणि त्या छिद्राच्या माध्यमातून त्या ठिकाणी काही बुरशी असतील किंवा काही बॅक्टेरियल जीवाणूजन्य जे काही असतात ते मध्ये जातात आणि त्यामुळं फळचा त्या ठिकाणी तपकिरी होऊन सडायला लागतात आणि अशी सडलेली फळं जी आहेत ती आपोआपच त्या ठिकाणी गळून जातात आणि मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला फळगळ झाल्याची दिसून येते. यामध्ये अजून एक आहे की हा जो पतंग आहे हा जवळपास रात्री बारा साडेबारापासनं ते सकाळी चार वाजेपर्यंत सुद्धा रस शोषण करण्याचं काम करतो आणि याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये फळगळ झालेली दिसून येते. आणि आपण बागेमध्ये सर्वेक्षण जर का केलं त्या ठिकाणी कुठली कीड शेतकरी बंधूंना दिसत नाही आणि मग आपल्याला वाटतं की बाबा नेमकं कशामुळे ही फळगळ झालेली असेल आणि शेतकरी बंधू संभ्रमात पडतात. तर त्यासाठी या किडीचं विशेष लक्ष देण्याची गरज आहे.
हा पतंग खूप मोठ्या प्रमाणामध्ये रस शोषण केल्यामुळं फळगळती होते, मग त्यामुळे होणारं नुकसान खूप जास्तीचं आहे. मग अशा फळगळतीसाठी कारणीभूत असणाऱ्या या रसशोषक पतंगाचं व्यवस्थापन कसं करायला हवं?
हा जो पतंग आहे तर तो रात्रीच्या वेळेला नुकसान करतो. आता रात्रीच्या वेळेला नुकसान करतो म्हणजे आपल्याला रात्रीच्या वेळेला यावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे आणि प्रखर प्रकाशामध्ये जर का आपण पाहिलं तर सहजपणे याचे जे काही दिपणारे डोळे आहेत त्यामुळं पतंग सहजपणे लक्षात येतो. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे आता हा पतंग कुठल्याही प्रकारे लिंबूवर्गीय पिकं जे आहेत त्यावर याची जी काही अळी आहे ती खात नाही. म्हणजे याचे जे काही यजमान वनस्पती आहेत अळीच्या ते आपण शोधणं गरजेचं आहे. आणि या अळीच्या यजमान वनस्पती गुळवेल असेल, वासनवेल असेल किंवा चांदवेल आहे.
तर या तीनही प्रकारचे जे वेल आहेत तर हे बांधावर असतील किंवा आजूबाजूला किंवा नदी नाल्याच्या काठचे असतील तर हे वेल काढून टाकणं गरजेचं आहे. त्याचं त्या ठिकाणी समूळ उच्चाटन करणं गरजेचं आहे, जेणेकरून याच्या ज्या काही पिढ्या किंवा गुणन जे आहे ते होणार नाही. कारण याची जी काही अंडीसुद्धा या वेलांवरच दिली जातात, त्यासोबतच आळीसुद्धा या वेलांवरच जगण्याचं काम करते आणि त्यानंतर जमिनीमध्ये कोशावस्थेत जाते. कोशावस्थेतून परत मग जे ही आळी जी आहे त्यातनं पतंग बाहेर होत पडतो त्या कोशामधनं आणि तो पतंग रात्रीच्या वेळेला मग नुकसान करण्याचं काम करतो. आता पहिलं जे आहे ते आपण यजमान वनस्पतीचं त्या ठिकाणी उच्चाटन केलं किंवा त्याचं जे काही व्यवस्थापन आहे ते करणं गरजेचं आहे. यानंतर दुसरं महत्त्वाचं म्हणजे हा फळांना छिद्र पाडत असल्यामुळं त्या ठिकाणी फळांची बॅगिंग करणं गरजेचं आहे. त्यासाठी पेपर बॅग आहे किंवा काही <coughs> स्कर्टिंग बॅग असेल त्यांचासुद्धा वापर करणं गरजेचं आहे. त्याशिवाय आता हे हा जो पतंग आहे तो फळं पक्व होण्याची जी अवस्था आहे तर फळं पक्व होण्याच्या अवस्थेमध्ये शक्यतो आकर्षिला जातो आणि त्यावेळेस मग आपण त्या ठिकाणी पिकलेली केळी असेल, पपया असेल तर त्या त्याच्या माध्यमातून सुद्धा त्या ठिकाणी एक आमिष दाखवून त्या त्यावर होणारे पतंग आहेत ते गोळा करून नष्ट करू शकतो. त्याशिवाय विषारी आमिषाला सुद्धा एक हे पतंग त्या ठिकाणी आकर्षिले जातात. त्यामध्ये मॅलेथिऑन जे कीटकनाशक आहे वीस मिली, त्याशिवाय शंभर ग्रॅम गूळ, सहा ग्रॅम विनेगार आणि शंभर ते दीडशे एम एल फळांचा रस हे साधारणतः आठ ते दहा लिटर पाण्यामध्ये मिक्स करून साधारणतः एक ते दीड लिटर एका ठिकाणी असे आठ दहा ठिकाणी जर का आपण हे विषाचं आमिष ठेवलं तर त्यामध्ये सुद्धा बरेचसे पतंग त्या ठिकाणी त्या विषाकडे येतात, त्या त्या विषाला खाण्याचं काम किंवा किंवा त्यातनं रस शोषण्याचं काम करतात आणि त्या ठिकाणी आपण त्यांचं नायनाट चांगल्या प्रकारे करू शकतो. याशिवाय बागेमध्ये धूर सोडणं आहे, त्यानंतर बागेमध्ये धूर सोडल्यासोबतच जे काही प्रकाश सापळे आहेत त्यांचासुद्धा वापर करतो किंवा जे काही फिप्रोनिल आहे किंवा जे जे कीटकनाशकांचा असा उग्र वास येतो अशा कीटकनाशकांच्या पुरचुंड्या करून जर आपण बांधल्या तर त्यावर सुद्धा त्या ठिकाणी ते जे पतंग आहेत ते त्या त्या बागेमध्ये शक्यतो येत नाहीत. अशा प्रकारे याचं व्यवस्थापन जे आहे फळातील रस शोषण करणाऱ्या पतंगाचं ते आपल्याला करणं आवश्यक आहे.
आपण म्हणल्याप्रमाणे मुळातच विविध अवयांवरती विविध किडी येतात, त्यात ही पानं खाणारी जी काही अळी आहे तर याचा प्रादुर्भाव नेमका कधी होतो आणि मग या पानं खाणाऱ्या अळीचं व्यवस्थापन कसं करावं?
आता कुठल्याही बागेचा जर का आपण विचार केला तर पानं हे फार महत्त्वाचे आहेत, कारण बागेचं एकूण जे काय अन्न तयार करण्याचं ज्याला आपण स्वयंपाकघर म्हणता येईल आपल्या भाषेमध्ये शेतकरी बंधू सांगायचं तर ते म्हणजे पानं आहेत. त्या ठिकाणी प्रकाश संश्लेषणाचं काम होतं आणि त्या ठिकाणी जे काही अन्नद्रव्य आहेत ते त्या ठिकाणी तयार होतात आणि झाडांचं समूळ प्रकारे पोषण होतं. त्यामुळे पानं सुस्थितीत आणि निरोगी राहणं फार गरजेचं आहे. मग त्यामध्ये आता पानांवर जे काही येणाऱ्या किडी आहेत तर त्या प्रामुख्याने पाने खाणारी अळी आहे, ज्याला आपण इंग्रजीमध्ये लेमन बटरफ्लाय म्हणतो. ही जी कीड आहे ही सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे अगदी बाल्यावस्थेत म्हणजे नर्सरीमध्ये जे आहेत रोपवाटिकेमधले जे फळ झाडं आहेत त्यापासून तर ते मोठ्या झाडांना सुद्धा करते. आणि या किडीचा प्रादुर्भाव प्रामुख्याने नवती येण्याचा जो कालावधी आहे तो त्यामध्ये जास्त प्रमाणात येतो. आता ही नवती कधी येते? जून जुलैमध्ये सुरुवातीला येते. त्यानंतर दुसरं जे आहे ते म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये येते आणि तिसरं जे आहे तर तिसरं म्हणजे जानेवारी फेब्रुवारी या तीन वेळेस नवती येते आणि तीनही वेळेस मग या किडी प्रामुख्याने नुकसान करण्याचं काम करत असतात. तर पाने खाणारी अळी, त्यानंतर पाने पोखरणारी अळी या प्रामुख्याने पाने खाणाऱ्या महत्त्वाच्या अशा किडी आहेत. यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान निश्चितच होतं, कारण पानं पूर्णतः पानांची चाळणी करतात, अगदी रेषा शिल्लक ठेवतात. तर या अळीचं जे महत्त्वाचं म्हणजे याची यजमान वनस्पती ही सुद्धा फार महत्त्वाची आहे. बावची नावाचं जे तण आहे तर या तणांवर या याची जी काय अळी आहे ती उपजीविका करत असते. आता बावची तणांवर उपजीविका करत असल्यामुळं साधारणतः पोपटी रंगाच्या ज्या काही मोठ्या आळ्या आहेत त्या बावची तणावर दिसतात. आणि दोन प्रकारे ज्या आळ्या आपल्याला दिसतात, पहिल्या दोन अवस्थेमध्ये अगदी पक्षाची विष्ठा ज्याप्रमाणे असते त्या प्रकारची आळी असते आणि तिसऱ्या आणि चौथ्या अवस्थेतली आळी ही पोपटी रंगाची असते. तर या ज्या आळ्या आहेत तर याचं त्या ठिकाणी जमा करून नष्ट करणं गरजेचं आहे. आणि याच्या फवारणीसाठी आपण मग काही कीटकनाशकांचा सुद्धा वापर त्या ठिकाणी करू शकतो. यामध्ये किनॉलफॉस पंचवीस सी पंचवीस मिली याप्रमाणे दहा लिटर पाण्यामध्ये जर आपण फवारणी केली तर या अळीचं सुद्धा चांगल्या प्रकारे व्यवस्थापन त्या ठिकाणी होऊ शकतं.
सर, या फळपिकांवरती त्याच्या पानावरती विशेष करून एक नागमोडी वळणाच्या रेषा दिसतात. ह्या मुळात कोणत्या किडीचा प्रादुर्भाव आहे आणि अशा पद्धतीचा हा जो काही प्रादुर्भाव आहे याचं व्यवस्थापन आपण कसं करायला हवं?
आपण बऱ्याचदा पाहतो की पानांवर एक प्रकारे नागमोड्याच्या रेषा दिसतात, ज्याला नागाळी सुद्धा म्हणतात. तर ही पाने पोखरणाऱ्या अळीच्या प्रादुर्भावामुळे झालेलं नुकसान असतं. आता या पाने पोखरणाऱ्या अळीच्या बाबतीत जर का म्हटलं तर ही अळीचा जो प पतंग असतो तो त्या ठिकाणी पानांवर अंडी देतो. अंडी दिल्यानंतर अंड त्यातनं अळी बाहेर पडते आणि ती एक प्रकारे ज्याला गॅलरी किंवा आपण त्याला बोगदे म्हण म्हणता येईल पानांमध्ये त्याप्रमाणे तयार करते आणि त्यामुळं आपल्याला असे नागमोडी त्या ठिकाणी दिसायला लागतात. त्यामुळं प्रकाश संश्लेषणाची क्रिया बाधित होते, पानं वाळायला लागतात, काही प्रमाणात पानं वाकडी झालेली दिसतात आपल्याला आणि साहजिकच त्या ठिकाणी मग काही रोगांचा सुद्धा शिरकाव होतो. तर त्यामध्ये सिट्रस टिस्टिजा नावाचा जो रोग आहे तो तो हा पाने पोखरणाऱ्या अळीमुळं पसरला जातो. आणि याचं जर का व्यवस्थापन करायचंच असेल तर आपल्याला प्रामुख्याने नत्रयुक्त खतं जे आहेत त्याचा संतुलित वापर करणं गरजेचं आहे. जास्त प्रमाणात नत्रयुक्त खतं झाली तर ही कीड आकर्षिल्या जाते. त्यासोबतच आपल्याला असे जे काही प्रादुर्भावग्रस्त पाने असतील किंवा फांद्या असतील तर ह्या काढून त्याचा नायनाट करणं किंवा नष्ट करणं सुद्धा गरजेचं आहे. आणि या किडीच्या व्यवस्थापनासाठी मग आपल्याला काही प्रमाणामध्ये रासायनिक कीटकनाशक सुद्धा वापरावे लागतील. त्यामध्ये केंद्रीय कीटकनाशक बोर्डाने जे काही शिफारसीत केलेलं आहे त्यामध्ये इमिडाक्लोप्रिड या कीटकनाशकाचं शिफारस आहे. साधारणतः एक मिली प्रति दहा लिटरसाठी याप्रमाणे साध्या पंपासाठी आणि पेट्रोल पंपासाठी ही मात्रा तीन पट करावायची आहे. त्याची जर का आपण फवारणी घेतली तर निश्चित प्रक-, प्रकारे पाने पोखरणाऱ्या अळीचं आपण चांगल्या प्रकारे व्यवस्थापन करू शकतो.
म्हणजेच या पांढऱ्या रेषा दिसणं हे देखील एका किडीचा प्रादुर्भाव आहे, त्यामुळे योग्य ते निरीक्षण करून आपल्याला योग्य ते व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. सर, या लिंबूवर्गीय फळपिकावरती रस शोषण करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव देखील खूप मोठ्या प्रमाणात होतो, तर मुख्यत्वाने या रसशोषक किडी कोणत्या आणि त्याचं व्यवस्थापन कसं करायला हवं?
आता रस शोषण करणाऱ्या किडींचा जर का आपण विचार केला तर यामध्ये प्रामुख्याने सिट्रस सायला जी महत्त्वाची अशी आणि रोपवाटिकेमध्ये येणारी रस शोषण करणारी कीड आहे महत्त्वाची, त्यासोबतच काळी माशी आहे, पांढरी माशी आहे, काही प्रमाणामध्ये मिलीबग या रस शोषण करणाऱ्या किडी प्रामुख्याने आपल्याकडे आढळून येतात. आता यामध्ये एक एक कीड जर का ओळखायची म्हटलं तर जो सिट्रस सायला आहे तर तो मुख्यतः रस शोषण करण्याचं काम करत असतो पानांमधलं. त्यासोबतच जी काही कोवळी पालवी आहे त्यावरचं सुद्धा रस शोषण करतो, त्यामुळे त्यामुळे पाने वाकडी वगैरे होतात. त्याशिवाय जी काही काळी माशी आहे आणि पांढरी माशी ह्यासुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये रस शोषण करतात. विशेषतः मोठी जे फळझाडं आहेत त्यावर रस शोषण करण्याचं काम करतात आणि फळांचा रस शोषण केल्या पानांमधून रस शोषण केल्यामुळं त्या ठिकाणी जे काही हरितद्रव्य आहे ते ते त्यातून शोषल्या जातं आणि झाडाची अन्न तयार करण्याची प्रक्रिया बाधित होते. आणि साहजिकच आहे की त्यामध्ये एक प्रकारचा चिकट गोड स्त्राव सुद्धा सोडतात या किडी आणि त्यामुळं त्या ठिकाणी काळी बुरशी बुरशी जी आहे ती वाढते आणि काळी बुरशी वाढल्यामुळे त्या ठिकाणी आपण बरेचसे शेतकरी कोळशी आली सुद्धा म्हणतात. आता या किडीच्या व्यवस्थापनाचं जर का बोलायचं झालं तर यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला काही प्रमाणामध्ये उपाययोजना करणं गरजेचं आहे. त्यासाठी पिवळे चिकट सापळे लावणं, त्यासोबतच जी काही रस शोषण करण्यासाठी निंबोळी अर्काचा एक प्रतिबंधात्मक स्वरूपामध्ये एक तीनशे पी पी एमचा निंबोळी अर्क किंवा पाच टक्के निंबोळी यापैकी एका कुठल्या एक जे काही अवेलेबल असेल शेतकरी बंधूंकडं त्याची फवारणी करणं आहे. त्याशिवाय रासायनिक कीटकनाशकामध्ये जर का आपण विचार केला तर इमिडाक्लोप्रिड पॉईंट चार ते पाच मिली प्र प्रति दहा लिटर, त्याशिवाय डायमिथोएट आहे दोन मिली प्रति लिटर आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे थायमिथॉक्झॅम पंचवीस डब्ल्यू जी जे आहे तर ते पॉईंट पाच ग्रॅम प्रति दहा लिटर याप्रमाणे साध्या पंपासाठी आणि पेट्रोल पंपासाठी ही मात्रा तीन पट करावायची. अशा रीतीने जर का व्यवस्थापन केलं तर रस शोषण करणाऱ्या किडीचं सुद्धा चांगल्या प्रकारे व्यवस्थापन आपल्याला या फळबागेमध्ये झाल्याचं दिसून येतं.
सर, फळबाग म्हटलं की अतिशय महत्त्वाचं आहे की फळं ही बाजारपेठेमध्ये चांगली फ्रेश असली पाहिजेत, परंतु याच्यामध्ये फळं काळी पडणं, जांभळी होणं, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं. तर असं होणं हे नेमकं कोणत्या किडीचा प्रादुर्भाव आहे आणि जर असं फळबागेमध्ये दिसत असेल तर याचं व्यवस्थापन कसं करायला हवं?
आपल्याकडे जर का पाहिलं तर मागील पाच वर्षामध्ये हा जो प्रश्न आहे तो प्रामुख्याने आपल्याकडे विशेषतः मराठवाड्यामध्ये आपल्याला दिसून येतोय. तर यामध्ये एक महत्त्वाचं म्हणजे फळं काळी किंवा जांभळी प्रकारची हे मृग बहारामध्ये जास्त प्रमाणात आपल्याला दिसून येतं आणि नोव्हे डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये फळं आपल्याला जांभळी झाल्याचे दिसून येतात. परंतु या किडीची लागण जेव्हा आहे तर हे हा जो प्रश्न आहे तो कोळी किडीच्या प्रादुर्भावामध्ये होतो आणि कोळी किडीचा प्रादुर्भाव ऑक्टोबर महिन्यामध्ये म्हणजे मृगाचा पाऊस बंद झाला की तेव्हापासून कोळी किडीचा प्रादुर्भाव सुरू होतो आणि नोव्हेंबरमध्ये म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये या किडीनं रसशोषण केल्यामुळं किंवा खरवडल्यामुळं त्या ठिकाणी फळं आहेत ती तपकिरी झाल्याचे आपल्याला दिसून येतात. तर या कोळी किडीसाठी आपल्याला कोळीनाशकांचा वापर करणंसुद्धा ऑक्टोबर महिन्यामध्ये फार महत्त्वाचं ठरतं. यामध्ये डायकोफॉल अठरा पॉईंट पाच ई सी आहे, याचा आपण वापर करू शकतो. दुसरं महत्त्वाचं म्हणजे डायफेन्थिरॉन दोन ग्रॅम प्रति दहा लिटर हे सुद्धा एक चांगल्या प्रकारे काम करतं किंवा स्पायरोमेसिफेन आहे याचा सुद्धा आपण वापर जर का केला तर निश्चितपणे त्या ठिकाणी आपल्याला या कोळी किडीचं सुद्धा चांगल्या प्रकारे नियंत्रण झाल्याचं दिसून येतं आणि हे जांभळे होणारे फळांचा जो काही प्रश्न आहे तो सुद्धा शेतकरी बंधू चांगल्या प्रकारे करून फळांची प्रत चांगली राहील याची काळजी घेऊ शकतात.
या पिकाच्या वाढीनुसार विविध अवयवांवर विविध अशा किडी येतात, तर मुळातच यावरती साल पोखरणारी अळी देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये येते, तर या साल पोखरणाऱ्या अळीचं व्यवस्थापन कसं करायला हवं?
साल खाणारी जी अळी आहे ज्याला आपण इंडरमेला इंडरबेला कीड म्हणतो आपण, तर ही फार महत्त्वाची अशी कीड आहे आणि ही कोलेप्टन गटातली आहे, म्हणजे याचा जीवनक्रम सुद्धा फार मोठा असतो आणि ज्या विशेषतः ज्या जुन्या बागा आहेत त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या किडीचा प्रादुर्भाव झाल्याचा दिसून येतो. जे ज्यातनं फांदी फुटते खोडाला, ज्याला आपण बेचकं म्हणतो त्या खोडांचं, त्या ठिकाणच्या आतमध्ये छिद्र करण्याचं काम करते आणि रात्रीच्या वेळा ही सुद्धा कीड निशाचर आहे, रात्रीच्या वेळेला पूर्णतः खोडाला पोखरण्याचं काम करते आणि त्यातनं निघालेला जो काही भुसा आहे किंवा ती विष्ठा आहे त्या आणि त्यासोबत एक प्रकारचा स्त्राव सोडून ही त्याचं एक वेष्टन तयार करते आणि त्यामध्ये दिवसभर राहण्याचं काम करते. आणि एकंदरीतच आपल्याला माहीत आहे की खोडाचं जर का पोखरलं तर जी काय अन्नद्रव्य जमिनीमधनं झाडांना मिळणार पाहिजे तो जो एकंदरीत अन्नद्रव्याचा पुरवठा आहे तो त्या ठिकाणी बाधित होतो, मग झाडाच्या फांद्या वाळायला लागतात आणि मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. आता या किडीसाठी थोडीशी वेगळी कर, कारण फवारणीचा जे जरी केली तरी आपण त्या ठिकाणी कीटकनाशक पोहोचत नाही, मग त्या ठिकाणी आपल्याला त्या तशी छिद्र शोधून काढणं गरजेचं आहे, तशी जी काय फ्रास तयार झालेला आहे तो काढून टाकणं गरजेचं आहे आणि त्यामध्ये मग रासायनिक कीटकनाशक टाकून त्यामध्ये मोनोक्रोटोफॉसचा वापर करू शकता किंवा किनॉल्फॉसचा वापर करू शकता. तसे छिद्रसुद्धा बंद करणं गरजेचं आहे. त्यानंतर अंकुशदार ताराच्या साहाय्याने सुद्धा त्या छिद्रामध्ये जर का टाकला तर आतली आळी मारण्यासाठी आपल्याला मदत होऊ शकते.
याशिवाय बोर्डोपेस्टचा वापरसुद्धा शेतकरी बंधूंनी वेळीच करणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे आपण या किडीचा सुद्धा बंदोबस्त चांगल्या प्रकारे आपण करू शकतो.
सर, फळबाग म्हटलं की खूप मोठ्या प्रमाणामध्ये इन्व्हेस्टमेंट आली, शेतकरी बांधवांचं होणारं नुकसान टाळणं गरजेचं असतंच. तर मुळातच आपल्या आजच्या या विषयानुरूप आपण आपल्या शेतकरी बांधवांना, Sahyadri वाहिनीच्या प्रेक्षकांना काय संदेश द्याल?
संत्रा, मोसंबी आणि लिंबूवर्गीय हे एक महत्त्वाची अशी फळपिकं आहेत ज्यामधनं शेतकऱ्यांना चांगली आर्थिक सुबत्तता सुद्धा प्राप्त झाल्याचे आपल्याला दिसून येते. फक्त या किडींचं चांगल्या प्रकारे व्यवस्थापन करणं गरजेचं आहे आणि या प्रकारच्या किडींचं जर का व्यवस्थापन चांगल्या प्रकारे केलं तर निश्चितच शेतकरी बंधू चांगल्या प्रतीची निर्यातक्षम सुद्धा फळं फळं तयार होऊ शकतात. आणि आता सांगितल्याप्रमाणे शेतकरी बंधूंनी फक्त किडी ओळखणं, किडींचं वेळेवर सर्वेक्षण करणं आणि योग्य त्या उपाययोजना योग्य वेळी करणं हे फार महत्त्वाचं आहे. या जर का बाबी शेतकरी बंधूंनी लक्षात ठेवल्या तर यामधून चांगल्या प्रकारचे चांगल्या प्रतीची फळं आपण शेतकरी बंधूं बाजारामध्ये देऊ शकतील आणि चांगल्या प्रकारे आर्थिक उत्पन्नसुद्धा या माध्यमातून घेऊ शकतील.
सर, विषय अतिशय महत्त्वाचा आहे. फळबाग आणि त्यातून येणारं अर्थार्जन हे अतिशय महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे आपण केलेला हा आव्हान याचं शेतकरी बांधव सकारात्मकतेने विचार करतील आणि चांगल्या पद्धतीने त्याचं व्यवस्थापनामध्ये अंमलबजावणी करतील अशी आपण अपेक्षा व्यक्त करूयात. आपण कार्यक्रमात सहभागी झालात आणि महत्त्वपूर्ण विषयावरती मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. नमस्कार.